जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय। श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया। नाम तयाचा किंकर ज्याने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत। तुका झाला से कळस भजन करा सावकाश, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया। बहिणा म्हणे फडकती ध्वजा निरूपण आले ओजा, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया। प्रस्तुत अभंग संत कवयित्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या शिष्या संत बहिणाबाई यांचा हा 6 चरणाचा अभंग. आणि बहिणाबाई आपल्या या अभंगामध्ये वारकरी संप्रदायाचा जो इतिहास आहे तो या एका अभंगामध्ये त्याची मांडणी करतायत. ज्ञानोबाराय ते तुकोबाराय हा 350-400 वर्षाचा जो कालावधी आहे त्या कालावधीची मांडणी या एका अभंगामध्ये बहिणाबाई करतात. त्या अशा म्हणतात की संत कृपा झाली इमारत फळाली.
संतांची कृपा झाली असं ते म्हणतात की संत कृपा. आपण काय म्हणतो की देवाची कृपा, भगवंताची कृपा, संतांचा आशीर्वाद. पण बहिणाबाई ते असं म्हणतात की संतांची कृपा झाली. ही इमारत जी फळद्रूप झाली आहे ती कोणामुळे? त्या संतांमुळे. का? कारण संप्रदायामध्ये संत आणि देव ह्याच्यात भेद नाही. देवते संत ते देव, संत ते देव, निमित्त त्या प्रतिमा. संत कोण आहेत? तर ते देवच आहेत, फक्त एवढंच की ते काय प्रतिमा आहेत त्यांच्या. म्हणजे संत हे चालते बोलते देव असं सर्वसामान्य भक्त त्या संतांकडे पाहतात. ते देवच, देवस्वरूपच आहेत. आणि म्हणून बहिणाबाई ते म्हणतात की संत कृपा झाली इमारत फळा आली. ही इमारत फलद्रूप झाली आहे. आणि जी इमारत फलद्रूप झाली आहे ती कशी झाली आहे? तर ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. की ही जी इमारत आहे ही कशावर उभी आहे? तर ही ज्ञानाच्या पायावरती उभी आहे. आणि हे ज्ञान साधंसुद्धा नाही तर कसं आहे? हे ज्ञान स्वमुखे आपण सांगेतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी. की भगवंताने स्वमुखाने सांगितलेली गीता ती आमच्या माऊलींनी काय केलं? भावार्थ दीपिका म्हणून त्याला संप्रदायाला भेट दिलेली आहे. आणि सामान्य नाही तर कसं, तर पसायदान आपल्या सद्गुरूंकडे मागून त्या सर्व मंडळींना ती अर्पण केलेली आहे. संपूर्ण फक्त वारकरी संप्रदायालाच नव्हे तर संपूर्ण मानव जातीला तो ग्रंथ अर्पण केलेला आहे. आणि म्हणून फक्त भावार्थ दीपिकाच नव्हे तर अभंग रचना, चांगदेव पासष्टी असेही ग्रंथ त्यांनी निर्माण केले. आणि हा पाया रचल्यानंतर आमच्या नामदेवरायांनी नामा तयाचा किंकर तेणे केला हा विस्तार. हा विस्तार प्रामुख्याने जर कोणी केला असेल तर नामदेवरायांनी केला. अगदी महाराष्ट्रापासून ते थेट पंजाबपर्यंत या भागवत संप्रदायाची पताका नामदेवरायांनी मिरवली. आणि फक्त मिरवली नाही तर तिथे दैदिप्यमान त्या भगवंताचं जे आत्मतत्व, आत्मज्ञान आहे ते अगदी पंजाबपर्यंत नेऊन पोचवलं. आपण आज जे कीर्तन सेवा करतो त्याचे आद्य प्रवर्तक जर कोण असतील तर आमचे नामदेवराय, ज्यांनी ही कीर्तन भक्ती सुरू केली.
आणि ह्या मंदिराचा खांब जर कोण झालं असेल तर जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. हा खांब कसला आहे तर त्या भागवताचा खांब आहे जो नाथ महाराजांनी तयार केला. खांब दिला भागवत. नाथ महाराजांनी फक्त भागवतच दिलं असं नाही, तर त्यांनी अभंग रचनाही केल्या. आणि आपल्याला माहिती आहे की त्यांनी भारुडाची रचना सुद्धा केली की सामान्य माणसाला कळावं म्हणून सामान्य माणसाच्या भाषेशैलीमध्ये, बोली भाषेमध्ये भारूड लिहिलं की बाबा सामान्य माणसाला परमार्थ कसा करावा हे सांगितलं. आणि ह्या इमारतीचं कळस जर कोण झाले असतील तर आमचे तुकोबाराय. तुकोबाराय या इमारतीचे कळस झालेले. तुका झाला से कळस भजन करा सावकाश. बहिणाबाई असं म्हणतात की आता तुम्ही भजन सावकाश करा, आता तुम्हाला काळजी नाहीये, आता घाई नाहीये, कसली कसली काळजी नाही, कसली घाई नाहीये, तर त्या भगवंताला प्राप्त करून घ्यायची आता आम्हाला काळजी नाही, कारण ते साधन आम्हाला मिळालेलं आहे. त्या भगवंताला प्राप्त करून घेण्याचं साधन ह्या अभंगाद्वारे मिळालेलं आहे. आणि जर हे अभंग जर आपण गायले कसे, भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझं व्हावा आहे देव, तरी हा सुलभ उपाव. हा सगळ्यात सोपा उपाय आहे. काय तर शुद्ध भावाने त्या भगवंताचं नामचिंतन करणं, संतांनी लिहिलेले अभंग गाणं. आणि बहिणाबाई पुढे म्हणतात की बहिणा म्हणे फडकती ध्वजा निरूपण आले ओजा. बहिणाबाई म्हणतात की त्या स्वतः काय कशा झाल्या आहेत तर त्या ध्वजासारख्या झालेल्या आहेत. त्या ध्वज त्याच्याप्रमाणे जसा ध्वज त्या मंदिराच्या शिखरावरती फडकतो त्याप्रमाणे त्या फडकत आहेत. आणि ध्वज म्हणजे कसा तर सामान्य ध्वज नसतो. ध्वज कसा असतो तर पाहे पा ध्वजेचे चिरगुट राया जतन करिता कष्ट. ते असतं चिरगुटासारखं, म्हणजे सामान्य कापडासारखं असतं ध्वज, पण कष्ट कोणाला असतात तर जो राजा असतो त्या राजाला त्याचे त्या तो सांभाळण्याचं कष्ट घेत असतो. तसं आमचा राजा कोण आहे तर पंढरीचा राणा, तो आमची काळजी घेतो. म्हणून त्या म्हणतात की बहिणी म्हणे फडकती ध्वजा आणि निरूपण के आले ओजा. निरूपण आले ओजा. ओजा म्हणजे कसं तर ते दैदिप्यमान किंवा जे निरूपण केलं आहे ते प्रकाशमान झालेलं आहे. असं त्यांच्या या एका लहानसा अभंग पण संपूर्ण वारकरी संप्रदायाचा इतिहास फक्त इथे ह्या 6 चरणामध्ये मांडलेला आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.